वाई येथे तिज उत्सव सण उत्साहात साजरा. वाशिम तालुक्यातील वाई येथे गोर बंजारा समाजातील महिलांच्या वतीने तीज उत्सव कार्यक्रम पारंपरिक पद्धतीने नृत्य व गीत गात साजरा करण्यात आला. श्रावण महिन्यात तीज उत्सव हा सण साजरा करण्यात येतो. यावेळी बंजारा समाजातील महिलांसह चिमुकल्यांनी सुद्धा बंजारा समाजाची पारंपरिक पद्धतीची वेशभूषा परिधान करत सर्व महिलांनी एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने व जल्लोषात पूर्वीपासून चालत आलेला पारंपरिक तीज उत्सव सण साजरा करण्यात आला. अनिल चव्हाण यांनी तीज सणाबद्दल अधिक माहिती बेधडक चोवीस तास न्यूजशी बोलताना दिली. प्रतिनिधी योगेश नप्ते पाटील, सहसंपादक, बेधडक चोवीस तास न्यूज चॅनल, वाशिम.
हा, करा सुरू.
तीज महोत्सव हा बंजारा समाजातील अ, रूढी परंपरेनुसार चालत आलेला सण आहे आणि हा सण बंजारा समाजातील अ, श्रावण महिन्यामध्ये साजरा केला जातो. या सणामध्ये अ, बंजारा समाजातील महिला पारंपरिक वेशभूषेमध्ये अ, प वेशभूषा परिधान करून आपलं नाचगाणं करतात आणि हा सण अ, श्रावण महिन्यामध्ये साजरा केला जातो. पहिल्या दिवशी धान पेरल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ त्याला पाणी टाकल्या जातं आणि नाचगाणेसुद्धा अ, महिला करतात आणि नवव्या दिवशी या तीज महोत्सवाचा विसर्जन होतो आणि विसर्जनाच्या दिवशी सर्व महिला हा तांड्यातील नायक जो असतो त्याच्या घरी जमा होऊन तिथून मिरवणुकीला सुरुवात होते आणि अ, त्याचं विसर्जन संध्याकाळी साधारणतः पाच सहा वाजता होतो आणि ते पाण्यात टाकल्या जातं.